दिल्ली येथे झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर नागपूर विमानतळ परिसरामध्ये देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण जर बघू शकतो की विमानतळ परिसरामध्ये जे प्रवासी आतमध्ये जातात त्यांची कसून चौकशी केली जाते, त्यांच्या ज्या बॅग्स आहे त्या तिहेरी पद्धतीने चौकशी केल्या जाते. बाहेर देखील स्कॅनर आहे, स्कॅनरच्या माध्यमातून त्यांना कसून चौकशी होत आहे. नंतर आतमध्ये देखील परत एकदा स्कॅन केलं जात आहे. सोबतच प्रवाशांचं तिकीट असेल ते देखील नीट बघितलं जात आहे. आणि या संपूर्ण परिसरामध्ये बघा, या संपूर्ण परिसरामध्ये देखील तुम्हाला जागोजागी सुरक्षेचा घेरा पाहायला मिळेल. जी विमानतळ परिसरामधली जी सुरक्षा आहे ती विमानतळाची जी आतमधली सुरक्षा आहे ती केंद्रीय एजन्सीकडे आहे, तर बाहेरची सुरक्षा आहे ती नागपूर शहर पोलिसांकडे आहे. मात्र मुंबईमध्ये जो सुरक्षेचा अलर्ट मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण राज्यभरासाठी जाहीर केला, त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी नागपूरमध्ये देखील विमानतळ असेल किंवा इतर संवेदनशील परिसर असेल तिथली सुरक्षा वाढवल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मिथुन आत्मनेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.